जळका येथे तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत पिंपळापूर शाळेचा प्रथम क्रमांक आल्याबद्दल गावात काढण्यात आली भव्य विजय रॅली. खेळ व कला संवर्धन मंडळ, पंचायत समिती रायगाव अंतर्गत आयोजित तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा जळका येथे पार पडल्या. दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या स्पर्धेत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक आदर्श शाळा पिंपळापूर या शाळेने एकतर्फी उत्कृष्ट कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावला, तर वडकी केंद्राला जनरल चॅम्पियनशिपचा बहुमान मिळाला. या स्पर्धेत वडकी केंद्रातील सर्व शाळांचे सहकार्य लाभले. त्यानिमित्त पिंपळापूर ग्रामवासियांतर्फे बुधवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी गावात भव्य विजय रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या विजय रॅलीमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी एकमेकांवर गुलाल उधळीत डीजेच्या तालावर आनंद व्यक्त केला. यावेळी पिंपळापूर गावचे सरपंच रवींद्र चौधरी, उपसरपंच किशोर नहाते, माजी जिल्हा परिषद सदस्या प्रीतीताई काकडे, सामाजिक कार्यकर्ते संजय काकडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष योगेश शेंडे व सर्व सदस्यगण या रॅलीला उपस्थित होते. तसेच शाळेचे मुख्याध्यापक संदीप कचवे, शिक्षक मंगेश गोडबोले, राहुल बुर्डे, सचिन कांबळे, अजय पांडे हे सर्व शिक्षक तसेच खेळाडू, मुले मुली व सर्व विद्यार्थ्यांनी या विजय रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. आपण या गावचे सरपंच आहात. अ, या तुमच्या गावातील शाळेनं तालुकास्तरीय खेळ व क्रीडा स्पर्धेमध्ये जे पारितोषिक पटकावले, याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
सगळ्यात पहिले सगळ्यांना अभिनंदन आणि सगळ्यात जास्त अभिनंदन मी करतो की आज अ, या पाच वर्षामध्ये घडून राहिलं आणि हे घडाचा प्रयत्न म्हणजे ह्या शाळेतले जे मुलं आहे, आज आम्हाला वीस पार एकवीस पारितोषिक भेटले, सॉरी, बावीस पारितोषिक भेटले आज आम्हाला. आज ह्या पारितोषिकाचं सगळं श्रेय जे जाते ते सरांना जाते, कारण कारण त्याचं असं आहे की ते सर सगळ्या मुलांकडून सगळ्या गोष्टी करून घेतात. त्याच्यामुळं का नाही आज आमच्या गावाचं लौकिक आहे. आज ही शाळा म्हणजे आज ह्या शाळेमुळे का नाही आम्हाला पूर्ण तालुक्यात नाही, पूर्ण जिल्ह्यामध्ये सुद्धा आमचा पिंपळापूर, कारण की पाच वर्षानंतर ह्या पिंपळापूरला कोणीच ओळखत नव्हतं. आज या शाळेमुळं पिंपळापूरला आज पूर्ण जिल्हासुद्धा ओळखते. हे सगळं शेअर श्रेय मी जे ते सरांना देतो, कारण की सरांनी जेवढी मेहनत केली ह्या मुलांसाठी की असेच मुलं घडावे, असेच मुलं आमच्या गावातून घडावे आणि खूप मोठं काहीतरी करावे. आज अ, जिल्हास्तरीय असेल किंवा तालुकास्तरीय असेल, मागच्या वर्षीसुद्धा आम्ही जिल्हास्तरीयामधून तिसरा पारितोषिक पद पटकवलं. यावर्षीसुद्धा आमची अशी इच्छा आहे की आम्ही सगळ्यात म्हणजे मुंबईपर्यंत आम्ही का जायला, आमची मुलं का फ्लाईटनं जायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे आणि ते सगळे सर पूर्ण करेल अशी माझी इच्छा आहे. आणि मी सगळ्या गावांना आणि पा सगळ्या पालकांना अशी विनंती करतो, आपल्या मुलांना जे जे आवडते ते ते खेळू द्या, त्यांचं त्यांचं भलं होऊ द्या. कारण की असं प्रत्येक माणूस, प्रत्येक मुलगा असा काहीच नसते का तो शिक्षणातच हुशार राहिला पाहिजे, तो बाकीच्या गोष्टीसुद्धा हुशार राहिला पाहिजे. हीच माझी विनंती आहे सगळ्या पालकांना आणि मी नम्र विनंती करतो सगळ्या पालकांना की आपले मुलं ज्या ज्या गोष्टीमध्ये हुशार आहे त्या त्या गोष्टीमध्ये त्या मुलांनी श्रेय घ्यावं आणि प्रयत्न करावं आणि खूप मोठे बनावं. धन्यवाद.
नक्कीच सरपंच साहेब, आपण या शाळेबद्दल छान प्रतिक्रिया दिली. आपलं नाव काय सर?
संदीप कचवे.
आपण या शाळेचे मुख्याध्यापक आहात.
हा हा
आज जे तालुकास्तरीय खेळ व क्रीडा स्पर्धेमध्ये आपण जे पारितोषिक पटकाविले, काय सांगू शकता आपण?
हा सगळा विजय म्हणजे ना सगळ्या खेळाडूंचा आणि विद्यार्थ्यांचा एकजुटीचा विजय आहे. आणि आमचे जे अ, शिक्षक आहे ते एकजुटीने आम्ही काम करतो, कोणाचाही आपसात मतभेद न ठेवता काम करतो आणि म्हणूनच अ, आम्हाला ही ट्रॉफी मिळालेली आहे. आणि याही पुढे जिल्हा स्तरावर आम्ही अ, जास्तीत जास्त पारितोषिक घेण्याचा प्रयत्न करतो. आमची शाळा खेळातच नाही तर एन एम एस परीक्षा आहे, महादीप परीक्षा आहे, त्याच्यात स्वच्छ शाळा सुंदर शाळेमध्ये जिल्ह्यात तिसऱ्या क्रमांकाला, नवोदय असो, शिष्यवृत्ती परीक्षा असो, या सर्वमध्ये आमची शाळा अग्रेसर आहे आणि यापुढेही राहील. आमची ही शाळा अष्टपैलू शाळा म्हणून अ, नावा नावालौकिक आलेली आहे.
आपण या विभागातले एक सामाजिक कार्यकर्ते आहे. आपण या शाळेमध्ये आज बघितलं आहे, तालुकास्तरीय खेळ व क्रीडा स्पर्धेमध्ये या शाळेनं, पिंपळापूर शाळेनं बावीस टॉप्या जे पटकाविले आहे, याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
जळका इथे झालेल्या तालुका क्रीडा स्पर्धेमध्ये अ, माननीय मंत्री महोदय अशोकजी उईके यांनी उद्घाटन केलं होतं. या उद्घाटनात पिंपळापूर येथील विद्यार्थी व शिक्षकांनी अ, सहभाग घेतला आणि त्या सहभागातून आज जवळपास बावीस ट्रॉफ्या विविध खेळामध्ये त्यांनी जिंकलेल्या आहे. आणि पिंपळापूर तसंच गाव कलाकारही आहे तिथला, इथला सरपंच डॅशिंग आहे, तो के के आहे कलयुगी कृष्ण, आणि सगळ्या ह्याच्यात तो समोर राहते, सगळ्या कामामध्ये समोर राहते. शिक्षकांची खूप मेहनत आहे, विद्यार्थ्यांची मेहनत आहे, पालकाची मेहनत आहे. असंच भविष्यात त्यांनी यश प्राप्त करावं, खेळात खेळात आपली अ, म, त्यांनी प- प्राधान्य आणि लौकिक लौकिक मिळवावं अशी माझी विद्यार्थ्यांना व पालकांना व सरपंचांना व शिक्षकांना शुभेच्छा आहे आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो.
प्रीती संजय काकडे.
आपण या वडकी वाढवणा गणाचं नेतृत्व केलं, आपण जिल्हा परिषद सदस्य राहून गेले, आपण ही शाळा बघितली आहे. आज या शाळेनं तालुकास्तरीय खेळ व क्रीडा स्पर्धेमध्ये जे पारितोषिक पटकाविले, आपण या शाळेबद्दल काय सांगू शकता?
नक्कीच तालुकास्तरीय ज्या स्पर्धा झाल्या तर त्यामध्ये या शाळेच्या विद्यार्थ्यांनी चांगलं नेतृत्व केलं, चांगल्या ट्रॉफीज मिळवल्या आणि जिल्ह्यामध्ये नाव केलं. या भागाची जिल्हा परिषद सदस्य मी राहिलेली असून मला अभिमान वाटतो या गावाबद्दल, या सर्कलबद्दल. आणि शिक्षण समितीची सदस्य असल्यामुळे या शाळेला लागणारी कुठलीही मदत तत्परतेने मी केली आहे. यापुढेही मी सदस्य असो किंवा नसो, पण या शाळेसाठी मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून नक्कीच झटत राहील. आणि या सगळ्या ट्रॉफीसाठी मी पालकांचं, शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं अभिनंदन करते. तसेच सर्वांना शुभेच्छा देते. क्रीडाच्या माध्यमातून, सगळ्या शिक्षणाच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांनी आपलं भविष्य उज्ज्वल करावं आणि नावलौकिक मिळवावा यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
आपण या विभागाचे केंद्रप्रमुख आहात, काय सांगू शकता आपण या पारितोषिकबद्दल?
अ, माझं पूर्ण नाव हरिदास महादेव वैरागडे. माझ्याकडे सध्या तीन केंद्र आहे, अ, खैरी, वडकी आणि अंतरगाव. या तिन्ही केंद्रामधून अ, माझं हे जे वडकी केंद्र आहे हे प्रत्येक अ, गोष्टीत म्हणजे निव्वळ का खेळातच नाही तर गुणवत्तेतसुद्धा, म्हणजे जसं अ, महादीपमध्ये आहे, नवोदयमध्ये आहे, एन एम एसमध्ये आहे, याच्यामध्ये सुद्धा माझे हे केंद्र वडकी केंद्र, अ, वडकी केंद्रामधून हे पिंपळ पिंपळापूर शाळा अ, प्रथम क्रमांकावर आहे. जीवनामध्ये मी म्हणजे जवळपास तेहतीस वर्ष माझी नोकरी झाली. या तेहतीस चौतीस वर्षाच्या काळामध्ये मी म्हणजे एकजुटी या गावामध्ये, या शिक्षकामध्ये, या पिंपळापूर गावातले जे शिक्षक आहे पाच सहा शिक्षक, ते त्यांची एकजूटपणा आहे. म्हणजे बाकी शाळेमध्ये पाहतो मी, मोठ्या शाळेमध्ये बहुतेक भानगडीच होत असते, परंतु या शाळेमध्ये तसं नाही आहे. एकी आहे. एकी असल्यामुळे शिक्षकामध्ये जशी एकी राहील तशी शाळेचा विकास आणि विद्यार्थ्याचा विकास नक्कीच होतो. आणि म्हणून मला एक म्हणायचं आहे की माझ्या या केंद्रातले, या शाळेतले शिक्षक या एकी असल्यामुळे हे सर्व एकीचं फळ आहे असं म्हणायला हरकत नाही.
माझं नाव मंगेश अरुण गोडबोले.
आपण या शाळेचे शिक्षक आहात.
हो.
असं ऐकलं का या जे जे बावीस टाप्या तुमच्या शाळेला जे प- पारितोषिक मिळालेलं आहे यामध्ये तुमची खूप मेहनत आहे, काय सांगू शकता तुम्ही?
हा, खरं सांगायचं म्हणजे मागच्या वर्षी आमची फक्त एक आणि दोन गुणानं चॅम्पियन्स ट्रॉफी गेली आमच्या वडकी केंद्राची, आणि त्याच वेळेस मी जिद्द पकडली, पुढच्या वर्षी आपण कोणत्याही परिस्थितीत आपल्या केंद्राला चॅम्पियन ट्रॉफी मिळवून द्यायची ठरवलं होतं. आणि त्याची सुरुवात आम्ही दिवाळीनंतर केली. दिवाळीनंतर रोज आम्ही एक तास म्हणजे जवळपास चारच्या नंतर आम्ही स्वतः सहा सहा वाजेपर्यंत सर्व विद्यार्थी जे जे खेळात होते त्यांची आम्ही प्रॅक्टिस घेतली. विशेष म्हणजे ज्या खेळा ज्या खेळ म्हणजे मी खेळाडू जे आहे ते बारकावे आम्ही पाहिले की जो थाळी फेकू शकते त्यालाच थाळी फेकू दिली, जो गोळामध्ये असतो तो. आणि एक एक खेळाडू, आता बघा पहिल्या दिवशी आम्ही फक्त पंचवीस विद्यार्थी नेले, आणि त्या विद्यार्थ्यांच्या मधूनच एवढ्या म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे की आम्ही खेळाडू बरोबर निवडले आणि त्यांचा कसून सराव केला आणि त्याची ही मेहनत की कोणत्याही खेळात फक्त लंगडी आणि खो खो म्हणजे कसं आहे, विद्यार्थी आमचे एकशे सत्तावीस आहे आणि तेवढ्या ह्याच्यात खो खो आणि लंगडी हे म्हणजे होत नाही जिल्ह्याला कव्हर, म्हणून आम्ही फक्त दोन खेळ आम्ही सोडले, त्याच्यावर मेहनत नाही घेतली खरं सांगायचं म्हणजे. बाकी सर्व खेळावर मेहनत घेतली आणि त्याचं आज तुम्ही स्वतः पाहता की जवळपास बावीस आपल्या तालुक्यातून विजेते आहे आणि एकटा पिंपळापूर शाळेचे गुण हे एकशे सहासष्ट आहे, म्हणजे दो दोनशे तीन पैकी एकशे सहासष्ट गुण हे आमच्या पिंपळापूर शाळेचे आहे. आणि आम्ही खेळाच्या वेळेस पहिले प्री प्लॅनिंग केली होती की प्रत्येक शिक्षकानं प्रत्येक खेळाकडे लक्ष द्यायचं. आम्ही स्वतः विद्यार्थ्यांना सुद्धा सांगितलं होतं आदल्या दिवशी की आपल्याला तिथे एकजूट दाखवायची आहे, कारण एक खेळ लागला की लगेच दुसरा खेळ लागते आणि तिथं मग शिक्षक पोहोचू शकत नाही, तिथं आम्ही विद्यार्थी पोहोचवले आणि प्रत्येक खेळामध्ये आम्ही खूप समोर जाऊन गेम जिंकले. तालुक्यांचे सर्व शिक्षकांनी तिथंच आम्हाला म्हटलं की खरोखरच तुम्हाला म्हणजे मानणं पडल, हा उद्गार त्यांनी केलेला आहे. आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा तेवढीच मेहनत घेतली. आणि माझ्या माहितीप्रमाणे माझी सर्व्हिस बावीस वर्ष आली, आमच्या कचरे सरांची सर्व्हिस ही पंचवीस वर्ष आली, त्यांनी सुद्धा उद्गार काढले त्या दिवशी की माझ्या नोकरीच्या कालावधीत एवढे पारितोषिक म्हणजे जे विजेते आहे आज आपले बावीस जिल्ह्याला गेलेले आहे, बावीस खेळ प्रकारमध्ये आपण जिल्ह्याला खेळणार, एवढे खेळ प्रकारमध्ये कोणतीच शाळा एकटी शाळा गेलेली नाही असं त्यांनी उद्गार काढलेला आहे. मला सुद्धा अभिमान वाटते, मला सुद्धा अभिमान वाटते की आम्ही टार्गेट वीसचं ठेवलं होतं. मी विद्यार्थ्यांना म्हटलं होतं का आपण वीस माराचे म्हणजे माराचे, पण विद्यार्थ्यांची जिद्द आणि चिकाटी आम्हाला जवळपास ही ट्रॉफी पकडून पंचवीस मारून दाखवले. म्हणजे एकंदरीत सिल्वर जुबली आम्ही साजरी केली ट्रॉफीच्या बाबतीत. आणि आजही आम्ही ठरवलं आहे की जिल्ह्याला जवळपास दहाचं टार्गेट आहे आमचं आलं आणि त्यावर आम्ही मेहनत घेऊ, कारण टार्गेट ठेवल्याशिवाय शक्य होत नाही, म्हणून आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे. आणि बस, धन्यवाद.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.